ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिववादळ प्रतिष्ठानच्या शिवजन्मोत्सव नूतन पदाधिकारी निवडीची बैठक संपन्न झाली. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून मीटिंग सुरू करण्यात आली. श्री वास्तू डेव्हलपर्सचे संचालक उद्योगपती पंडित जळकोटे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रतिष्ठानचे आधारस्तंभ विवेक इंगळे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. तसेच लहुजी वस्ताद मंडळाचे लखन गायकवाड यांनी शिवभक्तांना मार्गदर्शन केले. लष्कर येथील युवा नेते आनंद गोडलेलू यांनी आपले विचार व्यक्त केले व शिवजन्मोत्सव मोठ्या थाटामाटात कसे पार पाडता येईल याबाबत संस्थापक अध्यक्ष गणेश इंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उत्सव अध्यक्षपदी प्रकाश नाईकवाडी, उपाध्यक्ष पवन इंगळे, बसवराज जंपले, कार्याध्यक्ष रवी हटकर, बाळकृष्ण क्षीरसागर, सचिव श्रीशैल माशाळकर, सहसचिव सुजल पवार, खजिनदार नरेश भोपळे, सहखजिनदार अमोल शटगार, मिरवणूक प्रमुख चारू हुलजंतीवाले, अजय सानप, शहनवाज शेख, गणेश क्षीरसागर, प्रसिद्धी प्रमुख आदित्य इंगळे, वरदान सदाफुले यांची निवड करण्यात आली.
जय जय शिवाजी.